बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमध्ये मराठा आरक्षण शांतता रॅली ही निघणार आहे. नाशिकमधील रॅलीने दुसऱ्या टप्प्याचा समारोप होणार आहे. नाशिकमध्ये मराठा आरक्षण शांतता रॅली ही निघणार आहे. दुसऱ्या टप्प्याचा समारोप या ठिकाणी होणार आहे. जरांगेंच्या भूमिकेकडे आता सर्वांचं लक्ष असेल. या ठिकाणी फलकबाजी सुद्धा करण्यात आलेली आपण पाहतोय. नाशिकमध्ये मराठा आरक्षण शांतता रॅली ही निघणार आहे. कसा असेल शांतता रॅलीचा मार्ग पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तपोवनातील स्वामीनारायण चौकातून रॅलीला सुरुवात होणार. काट्या मारुती सिग्नल मार्गे दिंडोरी नाका मार्गाने रॅली पुढे जाणार. पंचवटी कारंजा मालेगाव स्टँड रविवारी कारंजा मार्गे पुढे जाणार. Sangli bank signal Meher signal मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाणार. काय आहेत रॅलीचे वैशिष्ट्य पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. शहरभरात भगवे ध्वज, स्वागत कमानी आणि फलक लावण्यात आलेले आहेत. 1000 प्रशिक्षित मराठा सेवक या ठिकाणी असतील. 25 रुग्णवाहिका उपलब्ध असतील. वैद्यकीय सुविधा आणि अल्पोपहार व्यवस्था करण्यात आलेली आहे. 4 लाखांहून अधिक पाण्याच्या बाटल्या या ठिकाणी सुविधा असेल. 100 मोबाईल शौचालयाची सुविधा करण्यात आली आहे. 5 LED screen, 100 walkie talkie, 2500 पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. आपले प्रतिनिधी संतोष खताळ आपल्यासोबत जोडलेले आहेत. संतोष, नाशिकमध्ये मराठा आरक्षण शांतता रॅली ही येणार आहे. या ठिकाणी मनोज जरांगे यांच्या भूमिकेकडे आता सर्वांचं लक्ष असेल. काय अधिकची माहिती?
आज मनोज जरांगे पाटलांचा नाशिक दौरा शेवटचा दौरा असून यानिमित्त नाशिकच्या तपोवन इथून जिल्हाधिकारी कार्यालयात जवळजवळ 7 किलोमीटरचा अंतर मराठा समाज पायी जाऊन चालत जाणार आहे. आपण नाशिकमध्ये जोरदार तयारी सुद्धा मोर्चाची झाली आहे. आपल्याशी इथे मागं बघू शकता आपण मोठ्या प्रमाणावर संघर्ष योद्धा जरांगे पाटलांचे मोठे पोस्टर लावण्यात आले. महिला वर्ग मोठ्या प्रमाणावर उपस्थित आहे आणि लोकांच्या घोषणाबाजी सुद्धा इथं मोठ्या प्रमाणावर चालू आहे. मनमाड इथून जवळजवळ 200 ते 250 गाड्या घेऊन मराठा समाज हे नाशिककडे थोड्या वेळात प्रयाण करणार आहे. तर आपल्या ठिकाणी मराठा समाजाचे नेते आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
काय सांगाल, आज तुम्ही नाशिकला चालले?
आज आम्ही सर्वजण नाशिकला चाललो. त्याचं कारण असं की मनोज दादा जरांगे पाटील यांची भव्य शांतता रॅली नाशिकमध्ये आहे सकाळी 11 वाजता. त्याच्यासाठी आम्ही सर्व मनमाडमधून सर्वजण या रॅलीसाठी चाललेलो आहे. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण घेतल्याशिवाय मनोज जरांगे पाटलांच्या मागे आम्ही सर्वजण भक्कमपणे उभा आहे आणि जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत असंच संघर्ष आमचे संघर्ष योद्धा मनोज दादा पाटील जोपर्यंत करतील तोपर्यंत अखंड महाराष्ट्र मराठा समाज हा त्यांच्या मागे उभे राहील, एवढं मी सांगतो. जय भवानी, जय शिवाजी.
आज किती गाड्या केलेल्या आपण इथून? आज मनमाडून नाशिक जायला किती गाड्या केल्या?
आज मनमाडून नांदगाव विधानसभेतून 400 गाड्या त्या ठिकाणी येऊन राहिलेल्या आहेत. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा देण्याकरता सर्व नांदगाव विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात महिला पुरुषांसह सर्व मराठा समाज एकवटलेला आहे आणि दादांच्या पाठीमागे खंबीर आहे. आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत हा लढा अविरतपणे चालू राहील. निश्चितपणे आरक्षण या सरकारला आम्हाला द्यावंच लागेल.
काय सांगाल, आज नाशिकला इथनं किती गाड्या?
आज एक संघर्षाचा भाग म्हणून आज आम्ही शांतता रॅलीला चाललोय. मराठा समाज हा शांततामय लोकशाही मार्गाने हे आंदोलन छेडलेलं आहे आणि हे आंदोलन जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत असंच चालू राहणार आहे. शेवटी सर्वांना या मराठा आरक्षणासाठी एकवटावं लागणार आहे आणि त्याचा एक भाग म्हणून मनमाड शहर नांदगाव तालुक्यातून मोठ्या संख्येने मराठा समाज नाशिककडे निघालेला आहे मनोज दादांना पाठिंबा देण्यासाठी.
काही महिला वर्ग पण आपल्याशी उपस्थित आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काही काय सांगाल आज Manoj Jarange?
Manoj दादा जरांगे पाटील मराठा समाजासाठी लढा देत आहेत आणि जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत हा लढा सातत्याने चालू राहील आणि संपूर्ण सकल मराठा समाज त्यांच्या मागे उभा राहील. असं खंबीरपणे एकदम जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहील.
एकंदरीतच मराठा समाजाचा लढा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत चालूच राहील असा मनमाडच्या आणि नाशिक जिल्ह्यातील मराठा बांधवांची वाक्य देण्यात आलेलं आहे. जय महाराष्ट्रासाठी संतोष कथा, मनमाड.
नक्कीच. धन्यवाद संतोष आपण दिलेल्या माहितीसाठी.